नमस्कार मित्रांनो, कृषिसेवक या पदासाठीची मित्रांनो या ठिकाणी पुणे विभागाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि या ठिकाणी मित्रांनो जी फॉर्म भरायची तारीख आहे ती 5 जानेवारी ते 25 जानेवारी आहे आणि डिटेल माहिती जी हॉल तिकीट असेल किंवा परीक्षेची आहे ती नंतर महापरीक्षा पोर्टलवर या ठिकाणी पब्लिश करण्यात येईल. तर या ठिकाणी 5 जानेवारी ते 25 जानेवारी आपण फॉर्म भरू शकता मित्रांनो. आणि या ठिकाणी एकूण जागा किती आहेत या ठिकाणी आपल्याला डिटेलमध्ये सुद्धा पाहायचं आहे. तर या ठिकाणी एकूण 313 एवढ्या जागांची ही जाहिरात आहे मित्रांनो आणि लवकरात लवकर आपण फॉर्म भरू शकता. आणि या ठिकाणी कृषी पदविका ही पात्रता आहे किंवा त्याला समकक्ष अशी ही पात्रता आहे. त्यानंतर तुम्हाला पहिले 3 वर्ष 6000 प्रतिमाह या वेतनावर काम करावं लागेल आणि त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी परमनंट केलं जाईल. अभ्यासक्रमा मित्रांनो 200 प्रश्न आणि 200 गुण असतील अभ्यासक्रमामध्ये आणि त्या ठिकाणी मराठी 20 प्रश्न, त्यानंतर इंग्रजी प्रश्न 20 प्रश्न आणि त्यानंतर जे बुद्धिमत्ता म्हणतो आपण त्याला 20 प्रश्न आणि त्यानंतर 120 प्रश्न हे तुमच्या कृषी घटकाशी निगडीत 20 प्रश्नांची या ठिकाणी प्रश्नपत्रिका असेल या ठिकाणी. आणि सामान्य ज्ञानांना पण 20 प्रश्न असतील आणि 25, 30, 20 म्हणजे सोपे, मध्यम आणि कठीण यांप्रमाणे हे प्रश्न असतील. ते हेच अपडेट आहे मित्रांनो. आणि जागा खूप साऱ्या भरपूर प्रमाणात आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. जवळपास 313 एवढ्या जागांसाठी ही जाहिरात आहे. काही शंका असतील खाली कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.